नमस्कार, रिद्धी सिद्धीच्या चॅनलवरती स्वागत आहे तुमचं. तर आजचा आपला तिसरा vlog असेल, हां तिसरा व्हिडिओ आहे. आणि मी जसं तुम्हाला म्हणलं होतं की आपण स्टिक मागवलेली आहे, स्टँड मागवलेला आहे मोबाईल ठेवण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी, तर तो आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते, दोनच मिनिटं. हे बघा, हा स्टँड आहे आणि मी तुम्हाला दाखवते कसा आहे तो. हे बघा, असा एवढा लांब होतोय तो, असा दिसला का तुम्हाला? हां, आणि त्याला छोटा पण करता येतो आणि प्लस इथं मोबाईल लावता येतो. बघा, इथं मोबाईल लावायचा ऑप्शन आहे. आता माझ्याकडं दुसरा मोबाईल आहे, मी तुम्हाला दाखवते, म्हणजे बंदवाला आहे पण बसवून दुसरा दाखवते. हे बघा, असं बसतो. परत इथून हे ॲडजस्ट करायला आहे, जसं की आता हे जरा ढिल्लं केलं की ते थोडंसं वर खाली होतं मोबाईल. हे बघा, आणि परत त्या मोबाईलला आपल्याला कसं पाहिजे तसं आपण फिरवू शकतो.
लाईट
हो, आता मी हे गच्च करते जरा फिटिंगमध्ये. हां, आणि इथे लाईट आहे, ज्यावेळेस आपलं शूट होतं ना त्यावेळेस इथं लाईट आहे बघा, मागे लाईट आहे. हां,
कमी जास्त होते.
हे बघा, इकडे बटन आहे बघा, इथं बटन आहे. तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत नाही मला, पण इथं बटन आहे
दिसतंय दिसतंय.
इथं. आणि जसं पाहिजे तसं आपण फिरवू शकतो. ज्यावेळेस आपल्याला vlog काढायचे त्यावेळेस आपण असंच ठेवणार आहे ना कॅमेरा, तर असा पण काढू शकतोय. मला घेऊन फिरता पण येईल ते, कुठं फिरायचंय तिकडं, अशा टाईपमध्ये. हे असं मी माझा यूज करू शकते म्हणजे. आणि इथून कॅमेऱ्याचं बटन आहे जे ऑपरेट करायचं आहे कॅमेराला.
पण चालेल.
आणि स्टँड टाईप म्हटलं तर हे असं स्टँड होतंय त्याचं तयार. हे बघा, असं स्टँड होणार आहे, असं पूर्ण उभं राहायला, जेणेकरून की मी तुमच्या सम इथून काढ, जेणेकरून की मी तुम्हाला असं बोलू शकते समोरासमोर. असं हे स्टँड आहे. तर हे झालं स्टिकचं. आता हे स्टिक अशा प्रकारचे आहे हे. तर हे मी तुम्हाला स्टिकचं सांगितलं. आणि त्या दिवशी आपण बाहेर गेलो होतो त्यावेळेस मी तुम्हाला म्हटलं जसं की बँकेचं खातं ओपन करायला गेलो होतो, तुम्हाला सांगेन मी काय झालं म्हणून. तर दुसऱ्या दिवशी मी काय गेलेले नाही आहे खातं ओपन करायला, पोरींमुळं मला काही जाता आलेलं नाही आहे. तर मिस्टरांनी घेऊन गेले होते. आम्ही येताना सगळे फॉर्म वगैरे सगळे सबमिट करून आलो होतो, त्याच्यामुळे मिस्टर फक्त गेले आणि पासबुक घेऊन आलेले आहेत तिथून. आणि काल आम्ही ऑनलाईन तो फॉर्म भरून सुद्धा टाकलेला आहे आपली लाडकी बहीण योजनेचा.
आणि त्याची मुदत पण एकतीस ऑगस्टपर्यंतच आहे. आणि जरा ट्राय करत होतो आम्ही, पण ते जरा सर्व्हर डाऊनच दाखवत होतं काल. मग रात्री आम्ही एक वाजता भरलेला आहे. तर आम्हाला बँकेवाल्यांनीच सांगितलं होतं, तुम्ही सकाळी एकतर साडेसहा सातच्या दरम्यान फॉर्म भरा किंवा मग संध्याकाळी एक रात्रीचं एक दीड वाजता फॉर्म भरा. त्यावेळेस कसं कोणी वापरत नसतं, त्यामुळं तुमचा ऑनलाईन फॉर्म पटकन भरून होईल. तसा आम्ही फॉर्म भरून टाकलेला आहे. म्हटलं तुम्हाला सांगून टाकावं, कसं व्लॉगमध्ये मी बोलले होते की तुम्हाला मी सगळी माहिती सांगेन म्हणून काय होतंय पुढं, आणि मला त्याच्यावर नंतर vlog काढता आलेला नाही आहे. आणि त्याच्यानंतर मी एक vlog काढलेला आहे, मिनी vlog होता तो, पण मी एवढं काही बोलले नव्हते त्याच्यामध्ये, कारण की रिद्धी सिद्धी मस्ती करत होते, रडत होते त्याच्यामुळं. मग आता म्हटलं तुम्हाला स्टिकचं पण सांगते आणि आपल्या खात्याचं पण सांगून टाकते, बँक खात्याचं की काय झालेलं आहे. तर माझ्याच नावावरती आलेलं आहे, सगळं प्रोसिजर झालेली आहे, आपले फॉर्म पण भरून झालेला आहे. आता काही प्रॉब्लेम नाही आहे तसा, बाहेर जायची काही गरज नाही आहे फॉर्म भरण्यासाठी, घरीच ऑनलाईन सरकारने केलेलं आहे, त्याच्यामुळं तर अजून सोयीस्कर झालेलं आहे महिलांसाठी. आणि बाकी काही नाही, मी मिनी vlog टाकलेला आहे, त्याच्यामध्ये बहुतेक जणांना असं वाटलं असेल की यांनी व्हॉइस मेसेज टाकला पाहिजे होता, व्हॉइसवरती बोलून टाकलं पाहिजे होतं, पण तो मिनी vlog होता. म्हटलं सध्या तरी आपण म्युझिकच टाकावी, म्हणजे माझं डेली रुटीनचं टाकलेलं आहे मी त्याच्यावरती. कोणी पाहिला नसेल तर माझ्या माझ्या अकाउंटला जाऊन नक्की बघा की कसं केलेलं आहे. काही चुकलं असेल तर सांगा, आत्तासुद्धा काही चुकत असेल तर मला नक्की सांगा. आणि दोनच मिनटं मी मोबाईल स्टँडला लावते. हां, तर आपण मोबाईल स्टँडला लावलेला आहे आणि लाईट थोडी ओपन केलेली आहे जेणेकरून की आपल्याला उजेड येईल. तर मी काय म्हणत होते, मी तुम्हाला सगळी माहिती सांगितलेली आहे. जर मिनी व्लॉगमध्ये माझ्या काही प्रॉब्लेम आला असेल, काही चुकलं असेल तर मला नक्की सांगा. मी अजून थोडं शिकत आहे, जेणेकरून मला थोडं थोडं हळूहळू माहीत पडेल. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कुठं चुकलं आहे, कुठं काय. आणि थोडं थोडं मी ज्या वेळेस बाहेर जाईन त्यावेळेस मी स्वतः बोलून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, व्हॉइस पण टाकणार नाही. थोडी भीती वाटते, ती भीतीसुद्धा घालवायचा प्रयत्न करणार आहे. आणि आता सध्या रिद्धी सिद्धी बाहेर गेलेले आहेत खेळायला शेजारच्या घरी, म्हणून मी असा व्हिडिओ रेकॉर्ड करू शकते, नाहीतर त्यांच्या गोंधळामुळे तर तुम्हाला काहीही ऐकू येणार नाही आहे, हे तर खरे. आणि माझे कॉमेडी व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. पहिली गोष्ट तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आज मी व्हिडिओ टाकलेले आहेत तर त्याच्यामध्ये सार्थकी आहे, ते व्हिडिओ बघा, मला सांगा कसे वाटले. आणि अजून बाकी एवढं काही बोलण्यासारखं नाही आहे, पण असं एक दोन दिवसांनी मी फुल vlog टाकत जाईन, जेणेकरून की तुम्हाला माझी माहिती काय घडलं आहे, काही नाही, काय नाही घडलेलं हे सगळं मी तुम्हाला सांगत जाईन. फक्त तुम्ही जरा सपोर्ट करा आणि समजून घ्या, कुठे चुकलं वगैरे तर प्लीज सहकार्य करा. आपल्या youtub फॅमिलीकडून मला खूप सपोर्ट मिळत आहे, मी नाही म्हणत नाही आहे, पण अजून थोडा सपोर्ट करा. मला अजून त्याच्यातलं काही माहीत नाही आहे, मी अजून थोडं शिकते आहे की जसं की लिंक आपली ओपन करायची, प्लस यूट्यूबमधलं जरा थोडंफार शिकत आहे मी एडिटिंग करायचं वगैरे, आणि व्हिडिओ पण मीच बनवते, एडिटिंग पण मलाच करावं लागतं, त्याच्यामुळं जास्त वेळ जातो आहे माझा, म्हणून मला फुल vlog बनवता येत नाही आहे. तर थोडं सपोर्ट करा तुम्ही मला प्लीज. हां, आता रिद्धी सिद्धी इथं नाही आहेत, मी तुम्हाला दाखवलं असतं, ते मस्ती करतात ते, पण आज रिद्धी सिद्धी इथे नाही आहेत, त्याच्यामुळं म्हटलं फुल vlog जरा व्यवस्थित करावा आपण. आणि अजून बाकी काही सांगण्यासारखं नाही आहे. सकाळपासूनच मला vlog बनवायचा होता, पण माझं मला वेळ मिळत नव्हता की आज उपवास आहे, एकादशी आहे, त्याच्यात म्हणजे सगळं आवराआवर, देवपूजा वगैरे असं सगळं चालू होतं माझं. आता थोडा वेळ मिळाला तर म्हणलं एक vlog करून टाकूया आपण फुल, जेणेकरून आपण पब्लिकला सांगितलं होतं की मी तुम्हाला सांगेन, स्टिक आल्यावरती दाखवेन कशी आहे कशी नाही, मला सांगा स्टिक कशी आहे म्हणून. मी तुम्हाला लिंक देईनच. वन नाईंटी वन रुपीजची लिंक आहे, मी मिश स्टिक आहे, मी मिशोवरून मागवलेली आहे ती, तर ती आलेली होती, मी तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, मी तुम्हाला ती म्हटलं दाखवेन, तर आज दाखवली ती. आणि असंच तुमचं प्रेम मला मिळत राहू दे, सहकार्य करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगत जावा की माझे व्हिडिओ कसे होतात, कॉमेडी आणि फुल व्लॉगवाले. तर आपण बाकी काही सांगण्यासारखं नाही आहे, आपण आता इथेच थांबू, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आणि कसा झाला vlog मला नक्की सांगा कमेंट करून. कमेंट खूप लोकांच्या कमी येतात, ते कमेंट कोण करत नाही आहे जास्त, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, जेणेकरून माझा उत्साह अजून वाढेल व्हिडिओज बनवण्याचा कमेंट वाचल्यावरती. तर प्लीज मला सांगा. आणि आता हां, मी लाईव्ह येणार होते, हे मी टाकलं होतं यूट्यूबला, तर माझं सेटिंगमध्ये जरा प्रॉब्लेम झाला होता, लाईव्ह मी येऊ शकत नव्हते. आता मी लाईव्ह येऊ शकते, मला तिथे सांगितलं आहे, लाईव्हच्या ऑप्शनला सांगितलेलं आहे की तुम्ही ट्वेंटी फोर आवर्समध्ये लाईव्ह लाईव्ह येऊ शकता म्हणून. तर मी उद्या किंवा परवा लाईव्ह येऊ शकते, ज्यावेळेस लाईव्ह येईन त्यावेळेस मी तुम्हाला सांगेनच. तर लाईव्ह आल्यावरती सगळे लाईव्हला आपण बोलूच, हां, तर त्याच्यासाठी पण सपोर्ट करा. बाय.
अजून एवढं बोलता येत नाही हो मला, म्हणून म्हटलं आजचा आजच्या पुरते आपला vlog इथंच थांबवूया आपण आणि भेटूया पुढच्या vlogमध्ये. मग तुम्हाला दाखवते रिद्धी सिद्धीची मस्ती कशी असते ते. बाय.